नमस्कार, मी संतोष सुतार. तुम्ही पाहतात सर्पमित्र संतोष सुतार यूट्यूब चॅनल. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ताच आम्हाला आमच्या रानाचे शेजारी ताना चौरे यांनी फोन केला होता. त्यांच्या घराजवळ एक साप आढळून आला आहे आणि साप इथं फरशीखाली बसलेला आहे. साप कोणता आहे आणि कसा पकडतो हे पाहण्यासाठी आमचा व्हिडिओ शेअर करून पहा.
जा की.
आणि आमच्याबरोबर संभाजी शिंबडे हे सुद्धा आलेले आहेत.
नीट धर हं.
आणि फरशी काढलेला आहे, फरशी खाली गेल्यामुळे. आणि हा इथे बसला आहे. हा इंग्लिशमध्ये इंडिस्पेक्टिव्ह कोबरा, मराठी नाग जाती साप आहे. आणि ते शेजारी एक बेडूक आहे. हे बेडकाची शिकार करण्यासाठी आलेला होता बहुतेक.
कसं तर ते आता कोणाला देऊन म्हणून
ते बी उचलू का फरशी?
अरे मोटर काहीतरी घे की रे.
संत ते आकडा नाही आहे.
आकडा.
काय याला कसं काय करावं?
काठी तर हात.
आणि तो बाहेर येऊन मार
मार ना, मार ना.
मारत नाही, मारत नाही, मारत नाही.
ना हो, तुम्ही कसं महाराज येऊ दे त्याला बाहेर.
नीट तू तुझ्याजवळ काय धर गेला कसं धरणार आहे?
असा धरतो धरतो तुम्ही कसा 2.5 ते 3 फुटा कोबरा जाते साप आहे.
अरे तू घरात घरात. हो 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 हो, सावकाश सावकाश सावकाश, संतोष संतोष.
हो हो.
इकडे बॅट मारा व्यवस्थित.
बेस्ट मार. चला काय होते?
ए, ती हे ती भरणी दे.
बरं, नीट धर, नीट एवढी देऊन बघ. हां.
आणि हा इंग्लिशमध्ये इंडिस्पेक्टिव्ह कोबरा, मराठी नाग जाते साप आहे. याची लांबी सरासरी हा 6 फुटावर अडतो. याची ओळख अशी तोंड मोठे, अंगावर गावासारखे खवले खवले असतात.
लई चला काय.
चला.
अरे वर पायावर हातावर सुद्धा आहे बघतोय.
त्याच्यावरती ठेवू दे आणि लाकूड काय.
नाही ते
लाकूड ठेवायला ते हे ना.
तुम्ही चला काय म्हणा, पण ते बी संत बी चला काही.
बॅटरी मारा.
बॅटरी मार.
तोंडावर बॅटरी मारे बाबा.
चांगली दमती का चलाकपणा करते तो.
निघत निष्ठत नाही रे
हम्म.
नुसतंच नाही.
त्यानं गज कसं काय दिलं सगळे कसं काय
गरज पाहिजे रे त्याला.
आम्ही क्रिकेट खेळत होतो इकडं, इकडं आलो तसंच.
हम्म.
आणि इंग्लिशमध्ये स्पेक्टिव्ह कोबरा, मराठी नाग जाती साप आहे. ना सापा ओळख कशी तोंड मोठे, अंगावर गावासारखे खवले खवले असतात. याच्यात न्यूरोटॉक्सिक नावाचं विष आहे. अशा प्रकारे साप चावला तर जवळच्या जिल्हा सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घ्यावे लागतात. याचं विष डायरेक्ट नाडीतंत्र मारा करतं आणि योग्य वेळेत एक उपचार नाही भेटल्यास असा नाग साप चावलेल्या व्यक्ती मृत्यू होऊ शकतो.
फडकं नाही दुसरं काय ते सांग.
ए फडकं दुसरं दे. थांब थांब, करू नको बरं, थांब थांब.
काय नाही त्याला ते
हो रे.
ए हे हां.
हिप्नोटाईज करायला लागतं.
नाही नाही नाही, ते त्या हिशोबाने करते.
आणि फणा काढून फुटकरं सांगतो माझ्या तुमच्या जीवाला धोका म्हणून. सुंदरसा फणा काढलेला आहे आणि पाठीमागे त्याच्या फणाला नक्षी आहे. त्याला आपण 10चा आकडा म्हणतो.
अरे बापरे.
आणि फुटकरण तो चावण्याचा प्रयत्न करत आहे.
हे ते पायकडे येईल बरं का.
हां
तात्या, टावेल घेऊन मी हे करू का त्याला?
काय करू नका.
हां, टावेल, ए टावेल सोन.
इकडं.
दमन दमन. ए पायाकडे येईल तुझ्या अंतर नीट धर चाबून.
हं.
नाही, काय होत नाही मला ते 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 त्याला काय.
आणि साप कोणता विनाकारण चावत नाही. त्याच्यावर पाय पडला किंवा त्याला पकडण्याचा मारण्याचा प्रयत्न केला तर तो स्वतः रक्षणासाठी चावतो.
तात्या, धरी.
इकडून काढ, इकडून काढ, इकडे ये. अरे इकडे ये, इकडे बघ.
तात्या, हे पिवळा दिसतोय रे जरा.
मग
कसला पिवळा बाई मोर कसला ते पिवळा
हम्म.
तीच की.
हे कसला बाई
सुंदर असा फणा काढून तो आवाज करतो की माझ्यापासून तुमच्या जीवाला धोका म्हणून.
ते बेसते माग सरकत.
मग
मग त्याला ब्या आहे.
नाही.
भेर आहे त्याला सुद्धा भेर आहे. आपण भेटतो तेवढंच.
एवढं साप चावले बघा.
हम्म.
हो बरं थांब.
हळूहळू जाऊ त्याला.
हम्म, झालं, हा हा.
का बरणी मोठी लागते.
दाबून होता त्या बरणीले.
बरं जाड पाहिजे होतं बरं जाड पाहिजे होतं.
हा.
जाते जाते.
बार हे हाय पण जाड नाही, पातळ आहे नाही ते सगळ्या.
सोड सोड. बॅटरी व्यवस्थित मारा.
ते
हम्म, हम्म, हम्म. थांबा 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 थांबा.
बरणीचा उपयोग नाही ना. दुमती झाली पाक बरणी.
ते चल बरं का ते
रगच नाही यात बरं.
बरं नाही त्याला.
भरणी तुम्ही.
नाही कुठं.
ती लावायचं.
बरं इकडे बॅटरी मार.
घे घे तिथले एका वहीचं चालतंय.
ते मोठा की.
राहू दे.
त्याला झालं. सगळं आवडतं.
ए जाम बसून बरं टोपा.
जाम बसतो जाम.
तोंडवर आहे.
तोंड वर आले भरणी,
असं लगे आवड तुम्ही गरीब आहे.
हा
त्याच वर तोंड आले.
जाम बसतो.
त्याला आठे भरपूर येते भरणी.
हा, त्यातच आहे.
दाबा ना होल पाडा.
या लवकर लवकर या बाबा.
नीट आवडलं
ठीक आहे ठीक आहे टाकता संतो, ठीक आहे टाकता.
कागद पाड. आत्ताच ह्या नागजात त्या सापाला पकडलेला आहे आणि तानाजी चौरे आमचे शेजारी आणि संभाजी शेंबडे महाराज यांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद. ह्या नागजात या सापाला जीवदान दिलेलं आहे. अशा साप घराआसपास किंवा मानवस्ती आढळल्यास जवळच्या वनाधिकाऱ्याला बोलवा किंवा जवळच्या सर्पमित्राला बोलवा आणि सापांना जास्तीत जास्त वाचवण्याचा प्रयत्न करा. साप वाचवा, पर्यावरण वाचवा.
चालतं, ओके.